स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी शेंगदाण्याची पोळी करत आहे. शेंगदाण्याच्या पोळी करण्यासाठी गूळ कापून घेतलेला आहे आणि भाजलेले शेंगदाणे यांचं मिक्सचर पाहिजे, परंतु माझ्याकडे ऑलरेडी शेंगदाण्याचं कूट केलेलं होतं, मग मी तेच टाकलं आणि यांना वाटून घेतलं, म्हणजे ते छान मिक्स होईल. आज स्वयंपाकाला तुरीची आमटी, चपाती, भात आणि शेंगदाण्याची पोळी असा सिंपल बेत आहे. आजपासून नवरात्र चालू झाली आहे. माझा काही 9 दिवसांचा उपवास नाही आहे, पण बसता उठता उपवास पकडते, तर आज माझा उपवास आहे. शेंगदाण्याची पोळी बनवण्यासाठी लागणारं सारण माझं तयार झालेलं आहे. इथे मी सानवीसाठी चपाती बनवत आहे. साधीच चपाती, पण त्याला थोडंसं डेकोरेटिव्ह बनवलं तर मुलं ती आवडीने खातात. चवीत त्यांना एवढं फरक पडत नाही, पण ते दिसण्याला छान दिसली म्हणजे ते पोटभर खातात. तसंही म्हणतातच ना की लोक जिभेने खाण्याच्या आधी डोळ्याने जेवण जेवतात, त्यामुळे दिसायला ते देखणं असलं पाहिजे. आणि लहान मुलांना काय हवं आहे, थोडासा स्माइलीचा वगैरे आकार दिला किंवा वेगवेगळ्या शेपचे चपाती वगैरे बनवली तर ते आवडीने खातात. तर इथे मी सानवीसाठी एक स्माइलीचा फेस असणारं चपाती बनवत आहे. सिंपल असं सुरीनेच त्याला डोळे वगैरे केलेत. आणि आपण बनवलेला स्वयंपाक सगळ्यांनी पोट भरून खाल्ला तर आपल्यालाच समाधान भेटतं. तर मी इथे सानवीसाठी चपाती बनवत आहे आणि चपाती ही सानवीला फार आवडते. आपल्याला आणखी वेगळं काय हवं आहे, कोणत्या ना कोणत्या कारणाने चपाती खाल्ल्याशी मतलब. त्यामुळे मी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चपात्या बनवून देत असते. वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे चपाती तर तीच आहे, फक्त शेप बनवायचा, कधी हार्ट शेप, कधी ट्रायंगल, कधी स्क्वेअर, तर कधी असे स्माइलीच्या फेसवाल्या चपात्या. तर मुलं पोटभर जेवतात. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. आणि इथे माझी चपाती तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही चपाती कशी दिसते. मुलांना हेच तर हवं असतंय, हसणारा गोड स्माइली. एकाच्या आवडीचं तर झालं, पण आता आवडीचा प्रश्न आहे नवऱ्याचा. तर इथे मी त्यांच्या आवडीची शेंगदाण्याची पोळी बनवत आहे. शेंगदाण्याची पोळी ही आमच्या घरातील सर्वांचाच फार आवडतीचा विषय आहे. तर इथे मी हाताने शेंगदाण्याच्या पोळीसाठी वाटी करून घेतलेली आहे कणकेची आणि त्यात भरपूर असं सारण भरून घेतलं आहे. शेंगदाण्याची पोळी ही गोडच असावी, अगड पोळी मला जास्त आवडत नाही, त्यामुळे भरपूर असं सारण देऊन त्याचा मोदक बनवून त्याचं तोंड मिटवून घेतलं आहे. आणि जेवढं बसवता येईल तेवढं सारण मी शेंगदाण्याच्या पोळीमध्ये बसवते. इथे शेंगदाण्याच्या पोळीचं मोदकासारखं करून त्याचं तोंड बंद केलं आहे आणि हातानेच त्याला थोडं पसरवून घ्यायचं, म्हणजे ते सारण जे असतं ते अगदी काठापर्यंत जातं आणि पोळी शेवटपर्यंत गोड लागते.
शेंगदाण्याची पोळी ही फार मोठी करण्याची गरज नाही, परंतु अगदी काटापर्यंत सारण जाणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी हे हलक्या हाताने मी लाटून घेतलं आहे. अगदी काठ लाटून घ्यायचे म्हणजे काठ अगोड लागत नाहीत. तर इथे माझी शेंगदाण्याची पोळीही तयार झालेली आहे. पोळी भाजण्यासाठी मी भरपूर असं तेल टाकलेलं आहे. भरपूर तेल टाकल्याने पोळी ही खुसखुशीत होते आणि शेंगदाण्याची पोळी ही कडकच छान लागते. त्याला कडक भाजायचं, थोडासा गॅस स्लो करून. इथे बघू शकताय, कितीही सारण भरलं तरी ही पोळी फुटत नाही. पोळी कशी टम्म फुगली आहे तुम्ही बघू शकताय. आणि ही पोळी कडक भाजली तरच छान लागते. मी काही तुपाची तशी फार मोठी फॅन नाही आहे, त्यामुळे तूप असलं नसलं मला काही फरक पडत नाही. मला पोळी ही तेल लावूनच आवडते. तर इथे माझी पोळी तयार आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. Thank you.